पहा कोणता राजा पडला भारी. कधी कधी शक्ती नाही तर डोकं कामी येतं याचा आला प्रत्यय. जंगलाचा एक नियम आहे, शिकार करा किंवा शिकार बना. या ठिकाणी पोट भरण्यासाठी निघालेला प्रत्येक प्राणी जीवनासाठी संघर्ष करीत असतो. सोशल मीडियावर इतर व्हिडिओ सोबत जंगली प्राण्यांचे सुद्धा व्हिडिओ व्हायरल होत असतात. सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. यात जंगलाचा राजा सिंह आणि सापाचा राजा किंग कोब्रा हे एकमेकांसमोर उभे ठाकले असल्याचे दिसत आहे. सिंह किंग कोब्रावर आपल्या शक्तीचा प्रयोग करू पाहत आहे, तर किंग कोब्रा स्वरक्षणासाठी फणा काढून उभा असल्याचे दिसत आहे. दरम्यान सिंह सवयीप्रमाणे कोब्रावर पंजाने अटॅक करतो आणि तितक्यात कोब्रा सिंहाला दंश करतो. यानंतर सिंह मागे फिरतो. थोड्या दूर चालल्यावर तो जमिनीवर कोसळतो. काही वेळातच तो हातपाय घासताना दिसतो आणि प्राण सोडतो. म्हणूनच म्हणतात की नेहमी शक्ती नाही तर डोक्याचाही वापर केला पाहिजे.